मी भगवान नथू पाटील, संचालक, पाटील बाल मंदिर, मोहने, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. अमर ज्योत प्रतिष्ठान या संस्थेने, या सामाजिक संस्थेने आमच्या शा पाटील बाल मंदिर या शाळेमध्ये गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना आज सकाळीच वह्या वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. ही संस्था अतिशय मौजे मोहने परिसरामध्ये उत्तम दर्जाचं काम करते, सामाजिक कार्य करते. अनेक त्यांचे उपक्रम चालू आहे आणि त्याचे अध्यक्ष माननीय श्री विजय तोमर, विजय परियार आणि महेश तोमर हे दोन्ही लोक अतिशय धडाडीने या कार्य मौजे मोहनेमध्ये कार्य कार्यरत आहे. माझ्या त्यांना अतिशय शुभेच्छा आहे. भावी वाटचालीसाठी त्यांनी अशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम या मौजे मोहने परिसरामध्ये राबवावे हीच माझी सदिच्छा आहे. आमच्या पाटील बाल मंदिर आणि त्रिदल एज्युकेशन सोसायटीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, नामदार लायकमध्ये आपलं स्वागत आहे. नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. समाजसेवक विजय भाऊ अमर परियार व शिवसेना विधानसभा सहसंघटक असे कित्येक पदावर कार्यरत असलेले विजय भाऊ परियार आणि मनीष तोमर, मोहने विभाग संघटक यांनी अमर जीवन ज्योत प्रतिष्ठान संस्थेतर्फे तसेच मोहने शिवसेना शाखेच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोहने पाटील बाल मंदिर शाळा ह्या ठिकाणी प्रत्येकी एका विद्यार्थ्याला दोन वह्या व एक पेन असे एकूण शंभर विद्यार्थ्यांना शालेय वस्तू प्रथम बी एन पाटील सर यांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आल्या. पुढील उपस्थित मान्यवर: शालेचे संस्थापक बी एन पाटील सर, मराठी माध्यमचे मुख्याध्यापक Vilas Chauthe sir, supervisor Sangeeta Patil madam, Anand Jadhav sir तसेच सर्व शिक्षक वर्ग, विभाग प्रमुख राम तरे, माथाडीचे उपाध्यक्ष अमित तरे, शाखा प्रमुख रोहन कोट, युवासेना शहर प्रमुख दिनेश निकम, कल्याण पश्चिम सोशल मीडिया प्रमुख चेतन कामरे, रवी सोनवणे, हिमेश मारू, महादेव कोळी, सत्यम बनसोडे इतर मान्यवर सहभागी होते.